नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आजकाल आपल्या देशामध्ये कॅन्सरचं प्रमाण हे खूप जास्त वाढत चाललेलं आहे आणि यातल्या बऱ्याच कारणांपैकी आपल्या रोजच्या वापरातले काही पदार्थ किंवा वस्तू हे कारणीभूत असू शकतात आणि यामुळे कॅन्सरचा धोका वाढू शकतो. त्यामुळे यांचा वापर आजपासूनच बंद करा. हे कोणते आहेत? तर सगळ्यात पहिलं म्हणजे प्लॅस्टिकचे डबे आणि बाटल्या. लो क्वालिटी प्लॅस्टिक खूप जास्त दिवस आपण वापरतो आणि त्याच्यामध्ये अन्न गरम करतो, हे अतिशय धोकादायक आहे. दुसरं म्हणजे रिफाईंड ऑइल. स्वयंपाकासाठी नेहमी फिल्टर ऑइल म्हणजे घाण्याचं तेल वापरा. तिसरं, नॉनस्टिकची भांडी ही अजिबात वापरू नका. याऐवजी तुम्ही मातीची किंवा स्टीलची भांडी वापरू शकता, काचेची भांडी वापरू शकता. यानंतर चौथं म्हणजे फ्रोझन फूडचा अतिवापर. रेडी टू ईट पदार्थ आणि फ्रोझन फूड हे अजिबात वापरू नका. वेळ वाचवण्यासाठी आपण हे करतो, पण अतिशय धोकादायक आहे. कॅन्सर कॉझिंग एजंट्स जास्त असतात. आणि शेवटी म्हणजे ॲल्युमिनियम फॉईल. धन्यवाद.